आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद आणि एकमेकांना मान सन्मान देण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे रूढी परंपरा यांना फार महत्त्व दिल्याचं आपण पाहतो. या परंपरा सुरू झाल्या त्यामागे देखील पूर्वजांचा एक चांगला हेतू असल्याचे लक्षात येते. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेशोत्सव, नवरात्र यासारख्याच आणखीन एक महत्त्वाचा सण आपण साजरा करतो आणि तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत सणापूर्वी वातावरणात असतो तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुडहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि ही थंडी कमी होते असे प्रत्येकाला वाटते आणि हा सूर्यदेव तापायला तयार नसतो, तो तयार होतो तो या मकर संक्रांतीपासून. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मकर संक्रांत 2024 मध्ये कधी आहे, मकर संक्रांतीचे आगमन कशावर होणार आहे, ती कशावरती बसली आहे, वाहन आणि वस्त्र कोणते आहे, कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाळ शुभ मुहूर्त कोणता आहे, दान काय करावे, फलप्राप्तीशिवाय मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मकर संक्रांत या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. कधीतरी या सणाला 13 जानेवारी किंवा 15 जानेवारी असल्याचे आपण पाहतो, पण ही अपवादात्मक स्थिती सोडल्यास हा उत्सव नेहमी 14 जानेवारीला येतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र संपन्न करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांत हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी देखील संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. सूर्याची तीव्रता दाहकतेत बदलून पुढे पुढे सरकायला लागते आणि साधारणपणे 10 ते 15 दिवसाच्या अंतराने रथसप्तमी असते. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत अनेक सुवासिनी हळदी कुंकाचे आयोजन करतात. असं म्हणतात की या रथसप्तमीपासून सूर्याच्या रथाला घोडे लागतात आणि सूर्यदेव रथामध्ये बसून आपला रथ हा जोरजोराने चालवतात. म्हणजेच काय तर थंडी कमी होऊन तापमानामध्ये वाढ होऊ लागते, म्हणजेच उष्णता वाढू लागते. मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना सुगड्याचे वाण देतात. या वाणात हरभरे, मटार, बोरे, ऊस, गहू, तीळ, नाणे असल्याचे आपण पाहतो. हरभरे, मटार, बोरे, गव्हाच्या लोंब्या या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. ऊस, हरभरे, बोरं, गव्हाच्या लोंब्या, तीळ सुगड्यात भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्णी स्त्रिया आजच्या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करतात.
मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची देखील प्रथा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्यामुळे या थंडीच्या मोसमामध्ये आपल्याला आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करते आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली. सुवासिनी या दिवसामध्ये हळदी कुंकाचे आयोजन तर करतातच, हे आपल्याला समजले, पण बाळगोपाळांचे काय? तर ही बाळगोपाळ मंडळी तल्लीन असतात ते आपल्या मोठ्या भावाबरोबर, मित्रमंडळीबरोबर, वडीलधाऱ्या माणसांसोबत पतंग उडवण्यात. भरपूर ठिकाणी पतंग महोत्सव देखील आयोजित केला जातो. पतंग बनवण्याचे देखील शिकवण्यात येते. या पतंग उडवण्याचे शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसामध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरिता पतंगीपेक्षा चांगले कारण असू शकत नाही आणि म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली असावी. यावर्षी मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून पहाटे 2:54 मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांती पौष महिन्यातील शुक्ल पक्षाची 5वी तिथी म्हणजेच 15 जानेवारीला रवी योग असेल. रवी योग सकाळी 7:15 ते रात्री 8:07 असेल. याचबरोबर संक्रांतीचा शुभ मुहूर्त आणि मोठा शुभकाळ सकाळी 7:15 ते 9 वाजेपर्यंत असेल. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून दान करावे. यावर्षी सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फल म्हणजे संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून जात आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळी द्यावयाचे दान म्हणजे नवी भांडी, गाईला गवत, अन्न, तीळपात्र, गोड तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारनाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेला जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे तर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय होताच आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. शक्य असल्यास पवित्र नदीत किंवा जवळच्या नदीवर जाऊन आंघोळ करावी. शक्य नसल्यास घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करावे. नंतर घरातल्या देवांची पूजा करावी. सूर्यदेवाला नमस्कार करावा. गायत्री मंत्राचा जप करावा. ओळखीतल्यांना तिळाचे लाडू किंवा तिळाच्या वड्या किंवा तिळाचे जे काही पदार्थ बनवलेले असतील तर ते द्यावेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणावं. याबरोबर संक्रांतीच्या शुभेच्छा द्याव्यात. संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी स्त्रिया ह्या सुगड पूजन करतात आणि एकमेकींना वाण देतात. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सुगड पूजन करावी. सुगड म्हणजे शेतीमालाने भरलेला घाट. यानंतर त्या सुगडाला धूपदीप अर्पण करावे. तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य अर्पण करावा. महाराष्ट्रात विवाहित स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी स्त्रिया आवर्जून काळी साडी नेसतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. शिवाय बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी याबरोबरच वांगी, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात केला जातो. या दिवशी तीळ वापरण्याचा दुसरा अर्थ सिद्धता असा असतो. सिद्धता म्हणजे स्नेह मैत्री. स्नेहाची गोडी वाढावी हा त्यातला हेतू असतो. तेव्हा या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करण्याची, स्नेह वाढवण्याची, नवीन स्नेहबंध जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे हाच उद्देश असतो. संक्रांतीच्या दिवशी नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट देतात. हलव्याचे दागिने मुलीला आणि जावयाला आवर्जून मान सन्मान देतात. लहान मुलांना संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालून त्यांचे बोरन्हाण देखील केले जाते. संक्रांतीचा दुसरा दिवस असतो तो म्हणजे किक्रांत. किक्रांत म्हणजे करदिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी संक्रांती देवीने किंकर असुर नावाच्या राक्षसाला ठार करून त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले होते. हा सूर्याच्या उपासनेचा दिवस सुद्धा असतो. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. या दिवशी आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देण्याची प्रथा आहे. या दिवशी कोणताही शुभ काम केले जात नाही. या दिवशी देवी आईची पूजा अर्चना करून देवीला नैवेद्य दाखवतात. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये तर मकर संक्रांतीला दान पुण्य देण्याची परंपरा आहे. या दिवशी तुमच्या दारामध्ये येणाऱ्या कोणत्याही साधूला रिकाम्या हाताने जाऊन देऊ नका. या दिवशी जो कोणी आपल्या दारात येईल त्याला काही ना काहीतरी दान नक्की द्या. शिवाय झाडे तोडू नका. हा सण निसर्गाबरोबर सोबत साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी करू नका. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. शिवाय शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात.
हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण असल्यामुळे या दिवशी कोणतेही झाडे तोडू नयेत. याबरोबरच कांदा लसूण खाऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी हे सर्व पदार्थ खाणे टाळावे, कारण असं म्हणतात की तामसी अन्न खाल्ल्यामुळे माणसाला राग येतो आणि ते रागाच्या भारामध्ये काहीतरी वाईट शब्द आपण बोलू शकतो. म्हणून या दिवशी कोणतेही वाईट अपशब्द निघू नये किंवा आपण वाईट बोलू नये यासाठी सुद्धा कांदा लसूण खाणे वर्ज्य करावे. शिवाय या दिवशी गायीची म्हशीची धार काढू नये किंवा दूध काढू नये. मकर संक्रांतीच्या काळामध्ये तांदूळ, मुगडाळ, गूळ, तांबे, सोने, लोकरीचे कपडे इत्यादी वस्तू दान केल्यामुळे सूर्याची अनुकूलता आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद, भगवान लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यात आनंद देणारा सुकर्म योग निर्माण होतो. सोबतच आपल्याला मदत होते, कारण असं मानलं जातं की या योगामध्ये या वस्तू दान केल्यामुळे पितरांची तृप्ती होऊन जन्मपत्रिकेचे नकारात्मक प्रभावी दोषही दूर होतात आणि आपल्या संपत्तीत आणि सुखसमृद्धीत वाढ होते. तर अशा प्रकारे यावर्षी सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. 14 आणि 16 जानेवारीला भोगी आणि किक्रांत साजरी केली जाणार आहे. तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या काळामध्ये हे सर्व पुण्यफलदायी कार्य करू शकता आणि त्याचे लाभ तुम्हाला प्राप्त करून घेऊ शकता. तर असा हा आजचा 2024 या वर्षी मकर संक्रांत कधी असेल, या संक्रांतीचे आगमन कशावर होणार आहे, ती कशावर बसली आहे, वाहन आणि वस्त्र कोणते आहे, कोणत्या दिशेने जात आहे, शिवाय या दिवशी शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणते दान करावयाचे आहे, कोणते कार्य करावयाचे आहे, कोणते कार्य करावयाचे नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.